नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
हलगर्जीपणा केलेल्या डॉक्टरास एक महिना सक्तीच्या रजेवर, तर पुढील कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने होणार. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार मनगे. इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात श्रीमती रेखा उत्तम पारधे यांना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले असता त्यांच्यावर उपचार करण्यावर हलगर्जीपणा झाले कारणाने रेखा पारधे यांचा मृत्यू झाला, असा आरोप रेखा पारधे यांचे नातेवाईक व स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने संबंधित वरिष्ठांच्याकडे तक्रार करण्यात आली होती. त्या कारणाने उपचारास हलगर्जीपणा केलेल्या डॉक्टरवर एक महिना सक्तीच्या रजेवर पाठविण्यात आले, तर वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशाने पुढील कारवाई करण्यात येईल, असे इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे यांनी सांगितले.
रेखा उत्तम पारधे, राहणार आमराईमळा, या पोटात दुखत असल्याच्या कारणावरून दिनांक 2 मे रोजी सायंकाळी 7 वाजता सेवा भारती रुग्णालयामध्ये गेल्या होत्या. तेथे त्यांची चौकशी केली असता त्यांचा बीपी कमी आला आहे हे समजल्यानंतर तेथील डॉक्टरांनी पत्र देऊन त्यांना IGM रुग्णालयाकडे शिफ्ट केले. IGM रुग्णालयामध्ये अपघात विभागामध्ये डॉक्टर बोरगावे हे उपस्थित होते. त्यांनी त्यांची चौकशी केली आणि त्यांना जनरल वार्ड स्त्री 42 क्रमांक जनरल वार्डमध्ये ठेवून त्यांना सलाईन लावण्याचं काम केलं. तेथे उपस्थित असणारे चौगले डॉक्टर हे एकदाही फिरकले नाहीत त्या पेशंटकडे बघायला. तेथील उपस्थित असणाऱ्या सिस्टरही उर्मटपणाने बोलत होत्या आणि असं असताना रात्रभर पेशंट विवळत असताना सुद्धा त्यांनी त्या पेशंटकडे लक्ष दिलं नाही. ॲक्च्युली विषय असा आहे की सेवा भारतीने दिलेल्या पत्राचा त्यांनी विचारसुद्धा केलेला नाही. त्या पत्रामध्ये असं नमूद केलेलं आहे की पेशंटला ICUची गरज आहे, ICUमध्ये ठेवा, पण त्यांनी ठेवलेलं नाही. रात्रभर पेशंट वेदनेने विवळत सकाळी 8:30 वाजेपर्यंत त्यांनी दाद घेतली नाही आणि त्यानंतर 8:30 वाजता पेशंटचा मृत्यू झाला.
त्यांनी दादच घेतली नाही म्हणा.
ही घटना घडल्यानंतर आम्ही डॉक्टरांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता डॉक्टरांनी उर्मटपणाची उत्तरे देऊन फोन कट केला. त्यानंतर आम्ही सगळ्यांना पत्रव्यवहार करून स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज ठिय्या आंदोलन करीत आहोत.
त्याला डॉक्टरांनी खाली बोरगाव डॉक्टरांनी प्रथमोपचार केले. वरती विठ्ठल चौगले डॉक्टरांनी वरती बघितलं, पण 12:30 ते 7:30 पेशंट चांगला ठीक वाटला त्यांना. त्यामुळं त्यांनी त्या दरम्यान पेशंट बघितला नाही. अचानक पेशंटची प्रकृती सकाळी 7:30 वाजता त्या दिवशी खालावल्यामुळं तो पेशंट आम्ही पाठवायचा निर्णय घेतला. दरम्यानच्या काळात आपण CT scan पण केलं आणि तो पेशंट CT स्कॅनवरून परत येत असताना तो अचानक BP कमी झाल्यामुळे तो दगावला, असं झालेलं आहे. आणि याच्यामध्ये सखोल चौकशी मी स्वतःसुद्धा त्रिसदस्यीय चौकशी समिती नेमून केलेली आहे. अधिक CPR मार्फतसुद्धा त्रिसदस्यीय चौकशी समिती नेमून चौकशी झालेली आहे. त्यांचा अहवाल आज मला मिळालेला आहे. त्या अहवालानुसार मी आज कारवाईचा निर्णय घेतलेला आहे. त्यातले ज्या दोषी डॉक्टर त्यांना जे आढळलेले आहेत, तर त्यांच्यावरती आपण सक्तीच्या रजेवर त्यांना एक महिन्याच्या पाठवलेलं आहे. कारण ते गॅझेटेड ऑफिसर असल्यामुळं आपण त्यांची कारवाई जी आहे ते गव्हर्नमेंटच्या वरच्या स्तरावरती होत असते. ज्यावेळी आमचे वरचे वरिष्ठ अधिकारी उपसंचालकांच्याकडनं कारवाईचा अहवाल येताच मी त्यांच्यावरती कारवाई लागू करतो. अजून काय पाहिजे?